मंडळी नमस्कार. मंडळी, मराठा विरुद्ध ओबीसी अशा आंदोलन लढ्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण पूर्णतः बदललेलं आहे. दोन्ही समाजाच्या मागण्या कशा पूर्ण होतील यासाठी शासनाचीही चांगलीच तारांबळ उडालेली आहे. सगळे सोयरे या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी manoj jarange पाटील यांनी शासनाला तेरा जुलैची मुदत देत आपलं आमरण उपोषण मागे घेतलं. त्यानंतर शासनानं या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी हालचाली देखील सुरू केल्या होत्या, कारण शासनाच्या शिष्टमंडळानं manoj jarange यांना आश्वासन दिलं होतं. शासनाच्या हालचाली पाहता ओबीसी नेते प्राध्यापक lakshman hake आणि नवनाथ वाघमारे यांनी जालना जिल्ह्यात वडीगोद्री इथं आपलं आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनाला देखील आता नऊ दिवसांचा कालावधी पूर्ण झालेला आहे. दरम्यान या ओबीसी आंदोलकांशी शासनाचं शिष्टमंडळ चर्चा करत आहे, त्यातून काय तोडगा निघतो हे आपल्याला पाहावं लागेल. मात्र प्राध्यापक lakshman hake यांच्या आंदोलनानंतर ओबीसी समाज हा राज्यात एकवटल्याचं चित्र दिसतंय. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून मराठा आणि ओबीसी नेत्यांना समजावून त्यांचं मन वळती करण्याचे प्रयत्न केला जातोय असंच चित्र दिसतंय. मात्र याच ओबीसी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजाकडून काही प्रश्न विचारण्यात येत आहेत आणि या प्रश्नांचा रोख हा महाविकास आघाडीच्या नेत्याकडे असल्याचं दिसतंय. कारण ज्या पद्धतीनं manoj jarange यांच्या सुरुवातीच्या टप्प्यातल्या आंदोलनाला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरे, मनसे प्रमुख राज ठाकरे आदी नेत्यांनी जरांगे यांची भेट घेत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि या महत्त्वाच्या नेत्यांनी उपोषणस्थळी भेट दिल्यामुळे जरांगे यांचं आंदोलन देशभरात चर्चेत आलं होतं. मात्र तेच नेते ओबीसी आंदोलकांच्या भेटी घेत नाहीत, ओबीसी नेत्यांना विचारत नाहीत असे आरोप ओबीसी समाजाकडून करण्यात येत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते ओबीसी आंदोलकांना महत्त्व देत नाहीत अशाही चर्चा निर्माण झाल्यात. खरं म्हणजे मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या आंदोलनाचा सर्वाधिक प्रभाव हा मराठवाड्यात राहिला आणि त्यामुळे मराठवाड्यातल्या महायुतीच्या जागा गमावण्याची पाळी महायुतीवर आली आणि जरांगेच्या आंदोलनाचा सर्वाधिक फायदा हा महाविकास आघाडीला झाला. बीड, जालना, नांदेड, लातूर या चारही मतदारसंघात भाजपचे उमेदवार पराभूत झाले आणि इथं महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले. त्यामुळे हाच फायदा आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी करून घेण्याची तयारी दिसते आणि त्यातूनच शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले आदी महाविकास आघाडीचे नेते हे ओबीसी आंदोलनाला महत्त्व देत नाहीत का असा सवाल आता उपस्थित होतोय. महाविकास आघाडीच्या नवनिर्वाचित खासदारांकडून विशेषतः खासदार कल्याण काळे, बजरंग सोनवणे, डॉक्टर शिवाजी काळगे, संजय जाधव आदी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी manoj jarange यांची भेट घेतली. मात्र तेच खासदार ओबीसी आंदोलकांशी भेट देत नाहीत असे आरोप होत आहेत. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांना हाके यांच्या आंदोलनाविषयी विचारलं असता आपण केवळ जरांगे पाटलांशी सहमत असल्याचं ते म्हणाले. सेना नेते संजय राऊत यांनी देखील या विषयावर बोलण्याचं अनेकदा टाळलं. तसंच काँग्रेसमधून विरोधी पक्षनेते vijay waddetiwar वगळता कुणीही ओबीसी आंदोलनाकडे फिरकलं नसल्याचं चित्र आहे. ज्या पद्धतीनं manoj jarange यांच्या आंदोलनानंतर एक सामाजिक सलोखा अबाधित राहावा यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, छत्रपती शाहू महाराज या नेत्यांनी भेटीगाठी घेतल्या होत्या. मात्र तेच नेते ओबीसी आंदोलकांच्या भेटीगाठी का घेत नाहीत, त्यांना सामाजिक सलोखा अबाधित राखण्यासाठी सल्ला देत नाहीत किंवा त्यातून काहीतरी तोडगा निघेल यासाठी प्रयत्न करत नाहीत अशा चर्चा आता सामाजिक माध्यमांवर व्यक्त होत आहेत.
त्यामुळे महाविकास आघाडीला मराठा आंदोलकांचा, manoj jarange यांच्या आंदोलनाचा फायदा झाला असला तरी त्यातून ओबीसी समाज दुखवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. असं झालं तर संपूर्ण ओबीसी समाज हा भाजपच्या पाठीमागे जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अगोदरच मराठा समाजाकडून manoj jarange पाटील यांच्याकडून अनेक ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्यात आलं. छगन भुजबळ, pankaja munde, महादेव जानकर, dhananjay munde आदी नेत्यासंदर्भात टीका करण्यात आली होती. त्यातून ओबीसी समाज काहीसा नाराज झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपवरच्या नाराजीमुळे मतदारांनी महाविकास आघाडीला कौल दिला. त्यावेळी ओबीसी मतांचं ध्रुवीकरण करण्यास भाजपला अपयश आलं होतं. मात्र ओबीसी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भाजप आता आपल्या पारंपरिक ओबीसी मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहे असं राजकीय तज्ज्ञ सांगतायत. आणि याच ओबीसी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भाजप नेत्या pankaja munde, छगन भुजबळ, अतुल सावे, vijay waddetiwar, prakash shendahe, gopichand padalkar आदी भाजप नेत्यांच्या नेतृत्वाचं एक शिष्टमंडळ तयार केलं असून हे शिष्टमंडळ प्राध्यापक हाके आणि इतर ओबीसी आंदोलक नेत्यांशी चर्चा करणार आहे आणि याच्यामधून तोडगा शोधण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे भाजपकडून ओबीसी नेत्यांना दिवसेंदिवस महत्त्व दिलं जात आहे का अशाही चर्चा आहेत. बीडमध्ये पराभूत झालेल्या पंकजा मुंडेंना राज्यसभेवर पाठवण्याची तयारी देखील भाजपकडून करण्यात येत असल्याची चर्चा आहे आणि हे करण्यासाठी पुढाकार हा भाजप नेते devendra fadnvis हे घेत असल्याचं बोललं जात आहे. यावरून एकच लक्षात येतंय की भाजप आणि महायुती सध्या ओबीसी नेत्यांना महत्त्व देऊन ओबीसींची मतं महायुतीकडे कसे वळतील यासाठी रणनीती आखत असल्याचं बोललं जात आहे. ओबीसी आंदोलकांच्या या गेल्या नऊ दिवसांच्या उपोषणानंतरही महाविकास आघाडीचे नेते भेट घेणार नसतील तर त्यांना निश्चितच फटका हा महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीमध्ये बसू शकतो आणि या झालेल्या भेदभावाचं राजकारण ओबीसीकडून केलं जाईल असंही राजकीय विश्लेषक आता सांगतायत. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.